नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे वस्तू व सेवा कर विभाग म्हणजे महाराष्ट्र शासनाचे राज्य कर नि आयुक्त कार्यालय माझगाव मुंबई यांच्याकडनं आलेलं जे आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचा अपडेट आहे. एस टी आय दोन हजार बावीस जे आहे तर त्याच्यासाठीच्या उमेदवारांचे कागदपत्र पडताळणीबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता कर सहाय्यक परीक्षा दोन हजार बावीस जो शासन निर्णय क्रमांक आहे, शासन पत्र क्रमांक दिला आहे, आयोग पत्र क्रमांक देण्यात आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही चारशे पंच्याहत्तर उमेदवाराच्या नावाची यादी शासनाच्या संदर्भ क्रमांक दोनच्या पत्रान्वये प्रभा विभागास प्राप्त झालेली आहे. प्रत्यक्ष नियुक्तीपूर्वी उमेदवाराकडून परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या बाबींची पूर्तता करण्याबाबत शासनाने वस्तू व सेवा कर विभागास कळविले आहे. शासनाच्या सूचना विचारात घेता कर सहाय्यक परीक्षा दोन हजार बावीसच्या शिफारस पात्र उमेदवारांना खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची ज्यांनी वस्तू व सेवा कर विभाग सहाय्यक कर राज्य कर आयुक्त आस्थापन पाच विशेष राज्य कर आयुक्त कार्यालय तिसरा मजला एच विंग नवीन इमारत वस्तू व सेवा कर भवन महाराणा प्रताप चौक माझगाव सर्कल माझगाव मुंबई इथे सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन जे आहे तिथं जाण्यासाठी हार्बर लाईनवरील डॉकयार्ड रेल्वे स्टेशन जे आहे व सेंट्रल लाईनवरील भायखळा रेल्वे स्टेशनवरनं तुम्हाला तिथं जाता येणार आहे. हे ॲड्रेस आहे. तर तुम्हाला तुमचे परिशिष्ट ब तसेच प्रमाणपत्र कागदपत्र यांची मूळ प्रत तसेच सत्यप्रत म्हणजे झेरॉक्स जे आहे तर तीन संच घेऊन जायचे, तसेच ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे तर जे तुम्ही फॉर्म भरताना टाकलेले आहेत. मग तुम्हाला वेळापत्रकाचे जे वेळापत्रक जे आहे मुला याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचं तर ते तुम्ही बघू शकता. दोन जानेवारी दोन हजार चोवीसला सुरुवात होणार आहे आणि उमेदवाराचा जो क्रमांक आहे तो देण्यात आलेला आहे. तुमचा जो क्रमांक आहे त्याच्यानुसार तुमचा जो दिनांक आहे तर ते तुम्ही चेक करू शकता. तुमचं यादीमध्ये नाव पण चेक करू शकता. हे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वेळापत्रक आहे ते अशा प्रकारचं आहे. दोन ते सतरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये चारशे ऐंशी उमेदवार नंबरपर्यंतच्या उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून शिफारस पात्र झालेल्या कागदपत्र पडताळणीनंतर उमेदवारांना रिक्त जागांचा विचार करून वस्तू व सेवा कर विभागाच्या गरजेप्रमाणे नेमणूक देण्यात येणार आहे. याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर हे तुम्ही बघू शकता मूळ डॉक्युमेंटसोबत तुम्हाला झेरॉक्सच्या पण तीन हे घेऊन जायचं आहे. वस्तू व सेवा कर विभाग जे आहे W W W dot Maha G S T dot government dot in जे आहे तर त्याच्या अंतर्गत तुम्हाला डिपार्टमेंट या सदराखालील माहिती पाहायची आहे. तर तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे तर त्याची यादी मी तुम्हाला आता दाखवते. परिशिष्ट अ मध्ये जे आहे ते अशा प्रकारचे डॉक्युमेंट आहेत. वयोमर्यादा वगैरे जे का आहे तर त्याच्या संदर्भातला आहे. शैक्षणिक अर्थ आहे, मागास आयोग उमेदवाराबाबतच्या सूचना आहेत. तर उन्नत प्रगत गटात मोडत नसलेल्या उमेदवारांना सूचना आहेत. तर आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस उमेदवारांसाठी, महिला उमेदवारांसाठीच्या सूचना जे डॉक्युमेंट आहे ते खेळाडू प्रावीण्य असेल तर त्याच्या संदर्भातलं आहे. दिव्यांग उमेदवारासाठीच्या सूचना आहे. तर त्यानंतर परिशिष्ट ब मध्ये जे आहे ते डॉक्युमेंट त्याच्या आधी मी सांगते, ते संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार आहे. तर तर परिशिष्ट ब मध्ये तुम्हाला दहावी बा गुणपत्रिका जे आहे प्रमाणपत्र, त्यानंतर बारावीचं, त्यानंतर पदवी परीक्षेचे गुणपत्र प्रमाणपत्र, जन्मतारखेचा पुरावा असलेलं डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे. मग एच एस सी म्हणजे तुमचं दहावीचं, एस एस सी दहावीचं किंवा शाळा सोडल्याचा दाखला, विहित नमुन्यातील आदिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, त्यानंतर जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट मागासवर्गीय असल्यास, विहित नमुन्यातील जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अल्प मागासवर्गीय असल्यास, उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्यास नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र लागू असल्यास, त्यानंतर दोन जबाबदार व्यक्तीकडून आपल्या चारित्र्याचे दाखले म्हणजे तुम्हाला पोलीस पाटील तसेच त्याला तुमचं जे तलाठी आहे त्याच्याकडनं पण तुम्ही ते घेऊ शकता. त्यानंतर महिला उमेदवारासाठीचं नाव बदल नावात बदल झाला असेल तर त्याच्या संदर्भातलं राजपत्रित अधिकारी यांचा दाखला, त्यांनी राजपत्राची प्रत घेऊन जायची. एम एस सी आय टीचे प्रमाणपत्र तुम्हाला रुजू झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत सादर करणे आवश्यक असणार आहे. मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी तुमचं असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये दिव्यांग, अनाथ, माजी सैनिक प्रवर्गामधून तुम्ही येत असाल तर तुम्हाला दोन वर्षाचं कन्सेशन आहे टायपिंगमध्ये. त्यानंतर खेळाडू उमेदवार असेल तर त्याच्या संदर्भातले डॉक्युमेंट, शारीरिकदृष्ट्या अपंग असल्यास तुमचा त्याचा दाखला, अनाथाचा दाखला, कर सहाय्यक परीक्षा दोन हजार बावीस महालो महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे शिफारसपत्र, परीक्षेच्या वेळी सादर केलेले ओळखपत्र आणि त्यात व्यतिरिक्त आणखी एक ओळखपत्र, उदाहरणार्थ ड्रायव्हिंग लायसन किंवा मग तुम्हाला passport, PAN card, smart card अशापैकी तुमच्याकडे जे डॉक्युमेंट असेल ते तुम्हाला घेऊन जायचे. खुल्या प्रवर्गातल्या महिला असेल तर त्यांना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र पडताळणी करता विभागीय आयुक्त महसूल यांच्या समितीसमोर सादर करण्यासाठी तहसील कार्यालयातून साक्षांकित करून देण्यात आलेले नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र पडताळणीविषयी कागदपत्र सादर करायचे आहेत. तर हे संपूर्ण यादी जी आहे तर ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला पण टाकलेली आहे, तुम्ही तिथूनही वाचू शकता. आणि ज्या उमेदवारांच्या यादीमध्ये नाव आहे त्यांच्यासाठी हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला क्लिअर ठेवा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.